नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश. आयुष्यात अनेक रात्री अनेक भयान रस्त्यावरून ट्रक चालवला आहे, पण काही अनुभव असे असतात जे आपली झोप उडवतात. आज मी तुम्हाला माझ्यासोबत घडलेला एक असा थरारक अनुभव सांगणार आहे. एका रात्रीचा प्रवास, एका निर्जन रस्त्यावर आणि गाडीखाली चिरडल्याचा तो भयानक आवाज, ज्यानंतर जे समोर आलं त्याने माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. तुम्ही पाहत आहात marathi bhaykatha, जिथे आम्ही तुम्हाला अशाच काही थरारक आणि गूढ कथा ऐकवतो. जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल आणि तुम्हाला अशा कथा ऐकायला आवडत असतील तर खालील सबस्क्राईब बटन दाबून marathi bhaykatha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, शेजारील बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला ऐकूया ट्रक ड्रायव्हर प्रकाश पाटलांची ही थरारक गोष्ट. माझं नाव प्रकाश. गेल्या पंचवीस वर्षापासून ट्रक चालवतोय. घरदार, बायको, मुलं सगळं आहे. पण खरं सांगायचं तर हा अवाढव्य ट्रक आणि महाराष्ट्राच्या लांब सडक, कधी गर्दीच्या तर कधी भयान शांत रस्त्यावर धावणं, हेच माझं आयुष्य बनलंय. दिवसभर हॉर्नचा कर्कश आवाज, इंजिनची घरघर आणि रात्रीची भयान शांतता हेच माझे सोबती. अनेकांना वाटतं ड्रायव्हरचं आयुष्य खूप सोपं असतं, पण ते नाहीये. तासनतास एकट्याने गाडी चालवायची, वेळेवर माल पोचवायचा, ऊन, पाऊस, थंडी सगळ्यातून प्रवास करायचा. शरीराला थकून जातो माणूस, पण त्याहून जास्त मन थकतं. कधी कधी तरी या रस्त्यांना आणि रात्रीच्या अंधाराला बघून भीती वाटते. तसंच एकदा मी कोकणाहून घाटमाथ्यावर माल घेऊन निघालो होतो. तसा हा रस्ता माझ्यासाठी नवीन नव्हता, पण काही घाट असे असतात ना, जिथे गेल्यावर आपोआप अंगावर काटा येतो. त्यांच्याबद्दल अनेक कथा ऐकलेल्या असतात, अपघात पाहिलेले असतात. हा रस्ता पण तसाच काहीसा होता. जुना, वळणावळणाचा आणि दुसऱ्या गाड्यांची वर्दळ नसलेला. त्यात रात्र झाली होती आणि गाडीचा एक किरकिरी आवाज सुरू झाला होता. काहीतरी बिघाड असावा असं वाटत होतं. दिवसभराच्या आणि रात्रीच्या अशा दोन्ही शिफ्टमुळे डोळ्यांवर प्रचंड दाब आला होता. गाडी पुढे नेणं खरंच शक्य नव्हतं. जवळपास कुठे हॉटेल किंवा ढाबा नव्हता जिथे थांबून थोडा आराम करता येईल. अशा वेळी ट्रकवाले सर्रास गाडी कुठेतरी सुरक्षित ठिकाणी लावून डुलकी काढतात. मी पण तसाच विचार केला. घाट उतरून आलो होतो. एक जराशी सपाटीची जागा दिसली. आजूबाजूला फक्त घनदाट जंगल होतं. दिवसा पण इथे सूर्यकिरण पोचायला धडपडतील असं वाटत होतं. मग रात्रीची काय गोष्ट. मी ठरवलं, याच शांत ठिकाणी थांबूया.
गाडी बाजूला घेऊन थांबवली. इंजिन बंद केल्यावर तर इतकी शांतता पसरली की कानात शिट्ट्या वाजायला लागल्या. बाहेर मिट्ट काळोख होता. टॉर्च लावून आजूबाजूला पाहिलं, फक्त झाडं आणि झाडं. भयान वाटत होतं खरं, पण एवढा थकलो होतो की झोप अनावर झाली होती. जे काही थोडंफार खायला होतं ते खाल्लं आणि सीट मागे करून झोपण्याचा प्रयत्न सुरू केला. पण काही केल्या डोळ्याला डोळा लागत नव्हता. बाहेरची ती विचित्र शांतता बेचैन करत होती. जंगलातून येणारे किड्या मुंग्यांचे, रात्रीच्या प्राण्यांचे आवाज पण नेहमीपेक्षा वेगळे, भीतीदायक वाटत होते. काहीतरी बरोबर नाहीये असं मनात सतत येत होतं. डोळे मिटून घेतले खरे, पण झोप काही येत नव्हती. बाहेरची शांतता इतकी जाणवत होती की स्वतःच्या हृदयाचे ठोकेही ऐकू येत होते. श्वासाचा आवाज मोठा वाटत होता. गाडीच्या कॅबिनमध्ये भयान एकटेपणा जाणवत होता. बाहेरच्या अंधारात काय दडलंय याचा विचार करूनच भीती वाटत होती. अचानक कानावर काहीतरी पडलं, अगदी हळूच, जणू काहीतरी घासल्यासारखं. ट्रकच्या बाजूला कुठेतरी खाली. पहिला वाटलं उंदीर वगैरे असेल किंवा एखादा मोठा किडा असेल. दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, पण तो आवाज थांबला नाही. हळूहळू तो आवाज जास्त स्पष्ट होऊ लागला. खरखर, जणू काहीतरी टोकदार वस्तू ट्रकच्या बॉडीला घासत आहे किंवा किंवा कोणीतरी नखाने खरवडते. अंगावर सरकन काटा आला. डोळे मिटलेलेच होते, पण कान मात्र टवकारलेले होते. तो आवाज गाडीच्या एका बाजूने सुरू होऊन हळूहळू कॅबिनच्या दिशेने सरकत होता. माझ्या सीटच्या अगदी खालून गेल्यासारखा वाटला आणि मग तो माझ्या बाजूच्या दरवाजाजवळ थांबला. छातीत धडधड वाढली. नक्की कोण आहे? प्राणी की माणूस? एवढ्या रात्री या निर्जन ठिकाणी कोण असेल? मी तसाच निपचिप पडून राहिलो. श्वास रोखला होता. मग मग एक वेगळाच आवाज आला. माझ्या दरवाजांचा हँडल कोणीतरी हळूच फिरवण्याचा प्रयत्न करत होतं. माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. शरीरातून एक थंड लहर पसरली. घामाने निथळू लागलो. डोळे उघडले. बाहेर मिठ्ठ काळोख, काहीही दिसत नव्हतं, पण आवाज येतच होता. पुन्हा तो हँडल फिरवण्याचा प्रयत्न आणि मग दरवाजाच्या काचेवर कोणीतरी बोटं फिरवल्याचा आवाज आला, अगदी हळूच, जणू काहीतरी चाचपडत आहे. माझी भांबेरी उडाली. कोण आहे हे? काय पाहिजे याला एवढ्या रात्री जंगलात? माणूस असेल तर मदत मागेल, पण हा तर दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करतोय. मी थरथरत्या हाताने मोबाईल काढला. नेटवर्क होतं की नाही माहीत नव्हतं, पण ट्राय करायलाच हवं होतं. पोलिसांच्या हेल्पलाईनवर फोन लावला. पलीकडून आवाज आला, पण त्यात एक प्रकारची कंटाळवाणी उदासीनता होती. मी त्यांना माझी सिच्युएशन सांगितली. निर्जन ठिकाणी आहे, कोणतरी गाडीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते. त्यांनी माहिती घेतली आणि सांगितलं, पाटील साहेब, तुम्ही म्हणताय त्या ठिकाणी आमची गाडी पोचायला कमीत कमी तासभर लागेल. तुम्ही काळजी घ्या, दार उघडू नका. तासभर तासभर मी इथे या अनोळखी संशयित व्यक्तीसोबत कसा थांबणार होतो? त्यांची मदत वेळेवर मिळणार नाही हे स्पष्ट झालं.
एवढ्यात बाहेरचा आवाज बदलला. आता नुसतं हँडल फिरवणं नव्हतं, तर काहीतरी धातूची वस्तू वापरल्याचा आवाज येऊ लागला. ठक ठक खर्र, जणू काहीतरी आतमध्ये सरकवून लॉक तोडण्याचा प्रयत्न करत आहे. माझ्या बाजूच्या दरवाजाच्या काचेवर पुन्हा काहीतरी घासल्याचा आवाज आला. यावेळी तो आवाज जास्त कर्कश होता. मला वाटलं काच फुटेल की काय. माझी पॅनिक स्टेट वाढत चालली होती. मी इथे अडकलो होतो. बाहेर कोण आहे दिसत नव्हतं, पण त्याचा भयानक इरादा स्पष्ट जाणवत होता. माझ्या डोक्यात विचारचक्र सुरू झालं. काय करू, कसं वाचू? पोलिसांना यायला तासभर लागणार. तोपर्यंत हा दरवाजा तोडून आत येईल. माझ्याकडे वाचण्यासाठी काहीच नव्हतं. त्या क्षणी भीतीच्या भरात एक विचार डोक्यात चमकला. थांबून उपयोग नाही, पळायला हवं. गाडी सुरू करून इथून निघून जायला हवं. मी थरथरत्या हाताने चावी फिरवली. एका क्षणासाठी वाटलं गाडी सुरू होणार नाही की काय, पण सुदैवाने इंजिन घरघर करत सुरू झालं. त्या आवाजाने बाहेरचा तोडफोडीचा आवाज थांबला. मी लगेच फर्स्ट गिअर टाकला आणि गाडी पुढे घेतली. पण गाडी सुरू झाल्या झाल्याच माझ्या केबिनच्या बाजूने, म्हणजे जिथे तो व्यक्ती होता तिथून एक किंचाळी ऐकू आली आणि त्याच क्षणी काहीतरी गाडीवर चिकटल्यासारखं जाणवलं. गाडीच्या बॉडीवर नख घासल्याचा, पकड घट्ट करण्याचा आवाज आला. तो व्यक्ती गाडीला पकडून लटकण्याचा प्रयत्न करतोय हे माझ्या लक्षात आलं. भीतीने माझे हात पाय गोठले, पण मी गाडी थांबवली नाही. जीव वाचवण्यासाठी मी गाडी तशीच पुढे त्या घनदाट अंधारात वेगाने पळवत राहिलो. माझ्या केबिनच्या बाजूने अजूनही काहीतरी घासल्याचा, धडपडल्याचा आवाज येतच होता. तो माझ्या गाडीला पकडूनच होता. गाडी सुरू करून मी सुसाट वेगाने पुढे निघालो होतो. माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, इथून लवकरात लवकर दूर जायचं. आरशात बघण्याची हिंमत झाली नाही, पण मला जाणवत होतं, ऐकूही येत होतं की तो व्यक्ती अजूनही माझ्या गाडीला पकडून आहे. माझ्या कॅबिनच्या बाजूने खालून काहीतरी घासल्याचा कर्कश आवाज येत होता. धातूवर नख किंवा बोटं घासल्यासारखा, कधीतरी एखादा हात गाडीच्या बॉडीवर आपटल्याचा धपकन आवाज येत होता. जणू काहीतरी गाडीला पकडून ठेवण्यासाठी धडपड करत आहे. घाटातला रस्ता तसाही वळणावळणाचा आणि धोकादायक, त्यात काळोख आणि माझी प्रचंड भीती. मी गाडी कशी चालवत होतो हे माझं मलाच माहीत. स्टेअरिंग व्हीलवरची माझी पकड घट्ट झाली होती. हात थरथरत होते, डोळे रस्त्यावर होते, पण कान मात्र बाहेरच्या त्या भयानक आवाजाकडे लागले होते. तो व्यक्ती गाडीला पकडून आहे हे जाणवत असताना गाडी चालवणं हा एक भयानक अनुभव होता. प्रत्येक क्षणी वाटत होतं की तो आत येईल किंवा गाडीचा ताबा सुटेल. मी गाडीचा वेग वाढवला. वेगाने गाडी वळणावरून नेत होतो. रस्त्यात येणारे खड्डे टाळण्याचा प्रयत्न करत होतो, पण काही खड्डे इतके अचानक यायचे की गाडी आदळायची. प्रत्येक आदळल्यावर माझ्या मनात भीतीचे लोंढे यायचे. आता तो पडेल की काय? पण तो आवाज येतच राहायचा. तो अजूनही चिकटून होता. अचानक एक मोठा खड्डा आला. गाडी इतकी आदळली की मला वाटलं आता चाक तुटेल. आणि त्याच क्षणी माझ्या केबिनच्या बाजूने एक भयानक किंकाळी ऐकू आली. ती किंकाळी माणसाची होती की नाही हे सांगता येणार नाही, पण ती अत्यंत वेदनादायक आणि क्रूर होती. आणि त्या किंकाळीच्या पाठोपाठ माझ्या ट्रकच्या मागच्या चाकाखालून काहीतरी गेल्याचा, चिरडल्याचा, हाडं मोडल्याचा असा एक भयानक किळसवाणा आवाज आला. माझ्या अंगावरचा प्रत्येक केस उभा राहिला. शरीरातून रक्ताभिसरण थांबल्यासारखं वाटलं. मला माहीत होतं, मला नक्की माहीत होतं की काय झालंय, पण मी गाडी थांबवली नाही. थांबवण्याची हिंमतच झाली नाही. ती किंकाळी आणि तो आवाज अजूनही माझ्या कानात घुमत होता. मी गाडीचा वेग अजून वाढवला. त्या निर्जन अंधाऱ्या रस्त्यावरून मी सैरावैर पळत होतो. मागे काय घडतंय याचा विचार करण्याचीही माझी अवस्था नव्हती. डोक्यात फक्त एकच होतं, दूर, खूप दूर, या जागेपासून दूर. मी गाडी थांबवली नाही जोपर्यंत मला दूरवर दिव्यांचा प्रकाश दिसला नाही. एखादी वस्ती, पोलीस चौकी किंवा जिथे माणसं असतील अशी जागा मला हवी होती. शेवटी खूप वेळ गाडी चालवल्यानंतर मला एका पोलीस चौकीच्या बाहेर थांबलेल्या पोलिसांची गाडी दिसली. मी तिथेच गाडी थांबवली. धापा टाकत थरथरत्या अवस्थेत गाडीतून खाली उतरलो. माझ्या अंगावरचा घाम आणि चेहऱ्यावरची भीती बघून पोलीस पण चक्रावले. पोलीस गाडीपाशी पोचलो तेव्हा माझा चेहरा पाण्यासारखा नसावा. घामाने चिंब झालं होतं, अंग थरथरत होतं आणि डोळे बाहेर येतील असं वाटत होतं. मी त्यांना घडलेला प्रकार अडखळत अडखळत सांगितला. रात्रीच्या वेळी निर्जन रस्त्यावर एका अनोळखी व्यक्तीने माझ्या गाडीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मी गाडी पळवली आणि माझ्या गाडीखाली चिरडून तो. त्यांना सुरुवातीला विश्वास बसेना. त्यांना वाटलं मी बहुधा घाबरलो असेल किंवा मला भास झाला असेल. पण माझी अवस्था बघून आणि मी त्या जागेचं वर्णन केल्यावर त्यांना परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आलं. त्यांनी वायरलेसवरून संपर्क साधला आणि आणखी एक गाडी बोलावून घेतली. सकाळ होण्याची वाट न पाहता आम्ही परत त्याच ठिकाणी जायचं ठरवलं. पोलीस त्यांच्या गाडीत होते आणि मी माझ्या ट्रकमध्ये. परत त्या रस्त्यावरून जाताना, विशेषतः त्या जागेच्या जवळ पोहोचताना माझ्या पोटात भीतीचा गोळाच आला. ती जागा पुन्हा बघायची माझी हिंमत होत नव्हती, पण सत्य काय आहे हे जाणून घेणं गरजेचं होतं. आम्ही त्या ठिकाणी पोचलो जिथे मला तो भयानक आवाज ऐकू आला होता. पोलीस गाड्यांचे हेडलाईट आणि आमचे टॉर्चच्या प्रकाशात आम्ही आजूबाजूचा परिसर पिंजून काढला. मी त्यांना सांगितलं होतं, इथेच इथेच गाडीखाली आलं काहीतरी. पण आम्ही तिथे काय पाहिलं? काहीच नाही. जमिनीवर फक्त माझ्या ट्रकच्या चाकांची ताजी वळकटी दिसत होती, जिथे गाडी थांबवली नव्हती. कसलाही मृतदेह नव्हता, रक्ताचा एक थेंबही नव्हता, चिखल किंवा मातीमध्ये काहीही ओरखडे किंवा फरफटल्याच्या खुणाही नव्हत्या. काहीच नाही. जणू काही तिथे काही घडलंच नव्हतं. ती जागा पूर्वीसारखीच भयान आणि रिकामी दिसत होती. पोलीस पण गोंधळले, त्यांनाही काही समजेना. एक पोलीस म्हणाले, पाटील साहेब, तुम्हाला वाटलं असेल एखादा प्राणी असेल किंवा रात्रीच्या वेळी डोळ्यावर ताण आल्यामुळे तुम्हाला भास झाला असेल, पण मला माहीत होतं मी काय ऐकलं होतं आणि काय जाणवलं होतं. तो आवाज, ती किंकाळी, गाडीला पकडून ठेवण्याचा तो प्रयत्न, तो भास नव्हता. पोलीस चौकीवर परत आल्यावर त्यांनी एक रिपोर्ट लिहून घेतला. माझ्याकडून सगळी माहिती घेतली, पण त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची शंका स्पष्ट दिसत होती. जणू काही मी त्यांना एक वेड्यासारखी गोष्ट सांगत होतो. मलाही प्रश्न पडला होता, जर गाडीखाली काहीतरी आलं असतं तर मग तिथे काहीच कसं नव्हतं? कुठे गेलं ते? हा सगळा प्रकार डोक्यातून जात नव्हता. डोक्यात विचारांचं वादळ होतं. दुसऱ्या दिवशी माझा माल पोचवल्यावर मी गाडीची साफसफाई करत होतो. गाडीखाली चाकांच्या मध्ये काही अडकलंय का हे तपासत होतो आणि त्याच वेळी माझ्या मागच्या ज्या चाकाखालून तो आवाज आला होता त्या चाकाच्या अगदी जवळ चेसीमध्ये काहीतरी अडकलेलं दिसलं. काळोखात नीट दिसलं नव्हतं, पण काहीतरी मांसल आणि विचित्र दिसत होतं. जवळ जाऊन पाहिलं आणि माझ्या काळजाचं पाणीच झालं. ती ती एका माणसाच्या हाताची मूठ होती, कोपऱ्यापासून तुटलेली, भयानक अवस्थेतली, अजूनही ताजी वाटत होती, रक्ताने माखलेली, मातीने लडबडलेली. त्या हाताची बोटं वाकलेली होती, जणू काही त्याने गाडीचा पकडण्याचा अखेरचा प्रयत्न केला होता. ती किळसवाणी वस्तू बघून मला गरगरल्यासारखं झालं. रात्री जे काही घडलं होतं त्याचा हा पुरावा माझ्यासमोर होता. पण मग उरलेलं शरीर कुठे गेलं? मी लगेच पुन्हा पोलिसांना फोन केला, त्यांना बोलावून घेतलं. ती तुटलेली मूठ बघून पोलीस पण हादरले. त्यांनाही काहीच समजेना. त्यांनी ती मूठ ताब्यात घेतली. फॉरेन्सिक तपासणी वगैरे झाली. पोलिसांनी त्यांचा रिपोर्ट बनवला. त्यांच्या मते गाडीखाली आल्यामुळे शरीराचा तो भाग तुटून तिथे अडकला असावा आणि उरलेलं शरीर रात्रीच्या वेळी जंगली जनावरांनी ओढून नेलं असावं. त्यांची ही थेरी ऐकून मला शांत वाटण्याऐवजी जास्त भीती वाटली. कोण होतं ते? जंगली जनावरांनी इतक्या लवकर आणि इतकं स्वच्छ कसं काय नेलं असेल? आणि तिथे रक्ताचा थेंबही का नव्हता? आजही त्या रात्रीची आठवण आली की माझ्या अंगावर काटा येतो. ती किंकाळी, तो चिरडण्याचा आवाज आणि ती तुटलेली मूठ, हे सगळं माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. मी तेव्हापासून रात्री एकटा प्रवास करणं टाळतो. विशेषतः त्या घाट रस्त्यावरून जायची माझी हिंमत होत नाही. तो अनुभव माझ्या मनात घर करून बसला आहे. पोलिसांच्या रिपोर्टने किंवा त्यांच्या स्पष्टीकरणाने मला कधीच समाधान मिळालं नाही. आजही तो प्रश्न तसाच अनुत्तरित आहे. त्या रात्री माझ्या गाडीखाली आलेलं ते कोण होतं? माणूस की आणखी काही?
जे दिसतं तसं नसतं आणि उरलेलं काय झालं हे रहस्य माझ्यासोबत आयुष्यभर राहणार आहे. त्या रात्रीनंतर माझं आयुष्यच बदलून गेलं. ती भीती, तो थरार आणि ते न सुटलेलं रहस्य माझ्या मनात कायम घर करून राहिलं आहे. आजही रात्री बेरात्री गाडी चालवताना, विशेषतः अशा निर्जन रस्त्यावरून जाताना माझ्या डोक्यात तो प्रसंग एखाद्या चित्रपटासारखा उभा राहतो आणि अंगावर भीतीचा काटा उभा राहतो. काही अनुभव असे असतात जे आपल्याला कायमसाठी बदलून टाकतात. हा माझ्या आयुष्यातला तसाच एक अनुभव होता. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.